हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, खुश खबर घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही कशा पद्धतीने तुमची पूर्ण ekyc करू शकता, तुम्ही तुमची हाफ केवायसी करू शकता. हाफ केवायसी म्हणजे काय, सगळे प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेले आहे. पती नसेल, वडील नसेल, अनाथ असाल, मोबाईल नाही आहे, तुम्हाला लाभ भेटत नाही, तुमचं पात्र यादीमध्ये नाही आहे, सगळेच प्रॉब्लेम आता दूर झालेले आहे लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर सक्सेसफुल ekyc कशी करायची याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी मला विचारायला सांगायचं आहे की ज्या ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला नाहीये तर आता इथून तुम्हाला तो सोळावा हप्ता भेटणार नाहीये, कारण वितरण संपलेलं आहे. आता तुम्हाला सतरावा हप्ता, अठरावा हप्ता आणि त्याच्या पुढचे हप्ते पाहिजे असेल तर त्याच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ekyc. आणि लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचे जर पुढचे जर हप्ते तुम्हाला पाहिजे असेल तर ही तुमच्यासाठी शेवटची संधी असेल. आणि जर हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुमचा लाभ काय होणार आहे, बंद होणार म्हणजे होणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, अठरा नोव्हेंबर पर्यंत ekyc प्रक्रिया कंप्लीट करा. अठरा नोव्हेंबर पर्यंत ekyc प्रक्रिया कंप्लीट करा. यामध्येच अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न होते की दादा आम्हाला वडील नाहीये, दादा आम्हाला पती नाहीये, दादा आम्ही अनाथ आहोत, दादा आमचं नाव पात्र यादीमध्ये नाहीये, दादा आम्हाला भीती वाटत आहे, ekyc केली तर आमचा लाभ बंद होईल का? तर लाडक्या बहिणींनो, जर तुमची जर भीती अशीच राहिली तर तुम्ही ekyc करणार नाही आणि ekyc नाही केली तर तुमचा लाभ काय होईल, बंद होईल. त्याच्यापेक्षा तुम्ही जर सर्व निकषामध्ये बसत आहात तर कशाला भ्यायचंय, बरोबर? सरकार थोडी ना आपल्याला खाऊन टाकणार आहे. तुम्ही जर योग्य असाल, तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला लाभ भेटणारच आहे. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला स्वतः काय केलंय, राईट टू इन्फॉर्मेशन फाईल केलेला आहे सरकारकडे की लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हा ekyc प्रक्रिया पूर्ण होईल तर मी स्वतः आर टी आय फाईल करणार आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणींची इन्फॉर्मेशन मागून घेणार आहेत की कोणत्या बहिणी कशा पात्र ठरल्या आणि कोणत्या बहिणी कशा अपात्र ठरल्या. फक्त मला तुमच्या सपोर्टची गरज आहे लाडक्या बहिणींनो. आपण मागणी नाही करणार, आपण सरकारला जाब विचारणार आहे की कोणत्या बहिणींना पात्र केलं आणि कोणत्या बहिणींना अपात्र केलं. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही चुकू नका, तुम्ही तुमची ekyc काय करा, कंप्लीट करा. मग ही ekyc कशी असेल, कशा माध्यमातून असेल, सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे आणि जसं मी सांगतोय त्याच पद्धतीने तुमची ekyc करा, अन्यथा तुमचा लाभ बंद होईल. तुम्ही कोणत्या चुका करायच्या नाही आहे. जातीमध्ये जेव्हा प्रवर्ग तुम्ही निवडता तेव्हा चुका करायच्या नाही आहे. जे शेवटचे दोन प्रश्न आहेत त्याच्यामध्ये सुद्धा चुका करायचा नाही आहे, कारण सरकार एडिटचं ऑप्शन देणार नाही आहे, सरकार काहीच करणार नाही आहे. आपल्याला फॉर्म भरताना म्हणजे ekyc करताना चुकायचं नाही आहे बिलकुल. म्हणून लाडक्या बहिणींनो, मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने ekyc करा, हंड्रेड पर्सेंट तुमचा लाभ नोव्हेंबर ऑक्टोबर सॉरी नोव्हेंबर डिसेंबरचे पुढचे जे हप्ते असणार आहे ते भेटणार म्हणजे भेटणार. मी ज्या पद्धतीने सांगतो ती पद्धत ऍक्सेप्ट करा. बघा, सर्वात पहिले तुम्हाला कुठे जायचं, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं आहे. तर अनेक बहिणींचे प्रश्न होते की दादा ही फ्रॉड वेबसाईट आहे का, तर नाही, हीच वेबसाईट योग्य आहे. बाकीच्या सगळ्या वेबसाईट असतील तर त्या फ्रॉड असतील, म्हणून फ्रॉड वेबसाईटला जाऊ नका, आपले पैसे सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकता, आपला वेळ पण जातो. म्हणून लाडक्या बहिणींनो याच वेबसाईटवरून काम करा. मग अनेक बहिणींचे असं म्हणणं होतं की दादा आम्हाला काय ते ब्लँक स्क्रीन येते, व्हाईट कलरची स्क्रीन दिसते. तर लाडक्या बहिणींनो, तो इश्यू नाही आहे, तो इश्यू आहे तुमच्या मोबाईल मधला, तो इश्यू आहे तुमच्या डेस्कटॉप मधला. म्हणजेच काय, जे कुकीज आहे ना तुमच्या डेस्कटॉपमध्ये म्हणा किंवा तुमच्या मोबाईलमधले ते काय झालेले आहेत, करप्ट झालेले आहेत, म्हणून ती वेबसाईट ओपन होत नाही आहे. वेबसाईट सुरळीत चालू आहे. मी स्वतः लाडक्या बहिणींनो आज बारा ई केवायसी केलेले आहेत, बारा महिलांची ई केवायसी केलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की वेबसाईट योग्य पद्धतीने सुरू आहे. कोणीही म्हणेल वेबसाईट चालू नाही तर तुम्ही स्वतः करा. जर असा प्रॉब्लेम आला व्हाईटवाला, व्हाईट स्क्रीनचा, तुम्ही काय करा, दुसऱ्या मोबाईलवरून किंवा दुसऱ्या वेब ब्राउझरवरून करा, हंड्रेड पर्सेंट होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. इथे काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा अशा पद्धतीचं नवीन वेब पेज तुमच्या समोर येईल. इथे काय इथे काय लिहिलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लिहिलं आहे लाभार्थी आधार क्रमांक. ज्या ज्या बहिणींची ज्यांना लाभ पाहिजे आहे, ज्या बहिणींना लाभ पाहिजे आहे त्या बहिणींचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. बहिणींकडे वडील नाही आहे, बहिणींकडे पती नाही आहे, बहिणींकडे असं म्हणतो आपण अनाथ आहे, बहिणी त्याच्यामध्ये मोबाईल नाही आहे, तर अशा बहिणींनी इथे आधार क्रमांक टाकावा, बरोबर. कॅप्चा कोड टाकावा, आलं, मी सहमत आहे व टिक करावे आणि ओटीपी पाठवावर सबमिट करावं. आता तुमचा प्रश्न आला पाहिजे की दादा आमच्याकडे मोबाईल नाही, तर मोबाईल नाही तर ओटीपी येणार नाही, म्हणून अशा बहिणी असतील तर त्या इथे थांबतील. दुसरा प्रॉब्लेम असेल की एरर येतो सगळं केल्यानंतर ओटीपी पाठवावर की पात्र यादीत समाविष्ट नाही, पात्र यादीत समाविष्ट नाही, तर या बहिणींनी या ठिकाणी थांबायचं आहे. याच्याबद्दलची माहिती दहा नोव्हेंबरला आपल्याला भेटणार आहे. स्वतः आदितीताई तटकरेंनी सांगितलेलं आहे की दहा नोव्हेंबरला संध्याकाळपर्यंत याबद्दल, या बहिणींबद्दल आपण इन्फॉर्मेशन देणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ज्या बहिणी असतील ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, ज्या ज्या गोरगरीब बहिणी आहे, ज्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, या बहिणींनी थांबायचं. पण बाकीच्या ज्यांच्या ज्या बहिणी अनाथ आहे, अनाथ असतील पण त्यांच्याकडे आधार कार्ड असेल, समजा जर आधार कार्डमध्ये जर कोणाचं नाव असेल तर ठीक आहे, नसेल तर त्या बहिणींनी या ठिकाणी थांबायचं आहे, दहा नोव्हेंबर नंतर करू. पण ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, तर अशा बहिणींनी हाफ केवायसी किंवा ज्या अनाथ बहिणी आहे यांच्याकडे आधार कार्ड असतील त्यांनी सुद्धा हाफ केवायसी करून ठेवणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, केलं मी सहमत आहे, ओटीपी पाठवा. अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात, येऊ शकतात, बरोबर, मी म्हणणार नाही की येत नाही, येऊ शकतात. तर त्याला तुम्ही काय करायचं, दोन ते तीन वेळा ट्राय करायचा आहे, हंड्रेड पर्सेंट ओटीपी येतो आणि सॉल्व्ह होतो. ठीक आहे, म्हणजे असा एकदा ओटीपी आला लगेच आला नाही तर तुम्ही थोडंसं वेट करा, दहा मिनिटाचा वेळ आहे तर दहा मिनिटामध्ये कधीही येऊ शकतो, बरोबर. ओटीपी आहे, सरकारची वेबसाईट आहे, कासवाच्या गतीने येणार ना तो, चित्त्याच्या गतीने थोडी नाही येणार, म्हणून आला तर आपलं नशीब, नाही तर तो हळू येईल, तर थांबा थोडंसं. ओटीपी आला की ओटीपी या ठिकाणी सबमिट करा. केला, सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्ही जाणार आहे दुसऱ्या पेजला. दुसऱ्या पेजला काय येणार आहे, वडिलांचा आणि पतीचा आधार क्रमांक. हे इथपर्यंत येणं म्हणजे तुमची हाफ केवायसी कंप्लीट होणं, इथपर्यंत येणं म्हणजे तुमची हाफ केवायसी कंप्लीट होणं. मग आता ज्या बहिणींकडे वडील आहे, पती आहे, त्यांनी त्यांचा आधार क्रमांक टाका, बरोबर. पण आता ज्या बहिणींकडे वडील नाही, पती नाही, त्यांनी इथे थांबायचं. दहा तारखेला निर्णय येणार म्हणजे येणार, मंडेला दहा तारखेला निर्णय येणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट, बरोबर. समजा नाही आला तिथे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो काय करायचं आणि काय नाही करायचं. टाकला तुम्ही आधार क्रमांक फुल केवायसी मध्ये.
त्याच्यानंतर हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे टिक करा, ओटीपी पाठवावर टिक करा. केला केल्यानंतर तुम्हाला ओटीपी येईल. इथे सुद्धा ते एरर आले चालेल, नाही आले तर तुम्ही इथे करा सबमिट बटनवर टिक करा. सबमिट बटनवर टिक केल्यानंतर तुम्ही वडिलांचा आधार कार्ड टाकला तिथे वडिलांचं नाव येईल, पतीचा आधार कार्ड टाकला तर पतीचं नाव येईल. इथे जात आणि प्रवर्ग निवडायचा, म्हणजे तुमची जी कास्ट आहे ती. कोणी जर म्हणेल ओपन असेल तर ओबीसी निवडा, ओबीसी असेल तर विशेष मागास वर्ग नाही, तुमची जी ओरिजिनल कास्ट आहे तीच निवडा, बरोबर. तुम्ही एस सी आहात, एस टी आहे, ओबीसी मध्ये येतात, एन टी ए मध्ये येतात, एस बी सी मध्ये येतात की ओपन मध्ये असतात, तुम्ही ते चॉईस करायचं. केलं, फॉर एक्झाम्पल मी येतो ओबीसी मध्ये, मी ओबीसीला टिक करतो. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो हे दोन प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाही. होय, तुमच्यापैकी मॅक्झिमम बहिणी या गोरगरिबीन बहिणी आहे, त्या त्यांच्या फॅमिलीमध्ये जर सरकारी नोकर असतील किंवा सरकारी कर्मचारी असतील किंवा निवृत्त वेतन घेत असेल तर आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असता का? नाही, बरोबर ना. म्हणून इथे काय करा, होय टिक करा. पण जर तुमच्यापैकी कोणी जरी सेवानिवृत्त वेतन म्हणजे कुटुंबामधलं, तर लाडक्या बहिणीनं तुम्ही या ठिकाणी नाही टिक करायचं, कारण की योग्य माहिती द्यायची इथे दिलं आहे. खाली दिलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यात येईल, बरोबर. असं नको व्हायला तुमच्या घरी कोणी निवृत्त वेतन घेत आहे आणि तुम्ही इथे लिहिलंय की होय निवृत्त वेतन घेत आहे तर तुमचा लाभ काय होईल, म्हणजे लाभ तर चालू राहील, पण जे जे घरी आहे तुमचे वडील आहे, पती आहे, त्यांचं जे निवृत्त वेतन आहे ते पैसेमध्ये मग काहीतरी इश्यू होऊ शकतो, म्हणून ते नका करू. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे काय करायचं म्हणजे दोन महिला झालाय आणि एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना लाभ भेटतो, मग दोन पेक्षा जर कमी महिला असेल एखाद्या फॅमिलीमध्ये असू शकतं की फक्त विवाहितच आहे, बरोबर, विवाहितच महिला, एकच महिला आहे. असं असू शकतो की अविवाहित एकच मुलगी आहे, असं असू शकतं की दोन्ही विवाहित असेल किंवा दोन्ही अविवाहित असेल. तर लाडक्या बहिणींनो असे जर असतील, दोन पेक्षा कमी असेल तर इथे काय करायचं आहे, होय करायचं आहे, आणि दोन पेक्षा जास्त असेल तर तुम्ही काय करा, नाही करा. इथे झाल्यानंतर होय झालं, होय झालं, इथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमच्या या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज येतो. बस याला रिफ्रेश करा, लाभार्थी क्रमांकावर जा, तिथे टाका लाभार्थी क्रमांक, कॅप्चा कोड, मी सहमतावर टिक करा, ओटीपी पाठवा, अशा पद्धतीचा तुमचा मेसेज येईल. या आधार क्रमांकाची केवायसी कंप्लीट झालेली आहे, संपलं. ही इतकी सोपी साधी सरळ प्रोसिजर आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो आदिती तटकरे मॅमनी सविस्तर माहिती दिलेली आहे की अशी करा ई केवायसी प्रक्रिया पूर्ण, हाफ केवायसी सुद्धा सगळे प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह झालेले आहेत. सगळे प्रॉब्लेम दहा तारखेला हे सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. नाही झाले तर मी करून देणार आहे, प्रॉमिस करतो लाडक्या बहिणींनो. मोठा निर्णय सरकारचा दहा तारखेला होणार म्हणजे होणार. तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला काहीही प्रश्न पडले, काहीही डाऊट पडले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सरकारला नम्र विनंती करतो की लाडक्या बहिणींची ई केवायसी केल्यानंतर त्यांना प्रत्येक महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये जमा करत चला आणि लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता संभ्रम निर्माण करू नका. एवढीच मागणी सरकारकडे आहे आणि लाडक्या बहिणींनो तुमच्याकडे सुद्धा मागणी आहे की प्रत्येक बहिणीपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, कारण अशा पद्धतीचे जर योग्य व्हिडिओ तुम्हाला मिळाले तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं क्वालिटी आणि क्वांटिटी आणि सोबत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन सुद्धा मी तुम्हाला देत असतो. तिथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.